सगळ्यांचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक. खरं तर महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळी मंडळी या क्षेत्रामध्ये काहीतरी कार कार्य करण्यासाठी धडपड करतोय. आज अमित महाराजांनी सांगितलं की या सप्ताहाला आपल्याला जायचंय, जवळच टाकळी भानला व्याख्यान होतं म्हणून तुमच्या सगळ्यांची भेट झाली. महाराज, आपण ज्या पद्धतीनं इथं हे सगळं वातावरण निर्माण केलंय हे पाहून मी अक्षरशः भारावून गेलो. हा महाराष्ट्र ज्ञानोबाराय तुकोबारायांचा महाराष्ट्र आहे आणि आपण सगळी नशीबवान मंडळी आहोत की आपल्याला त्यांचे विचार ऐकायला मिळत आहेत. आपल्याला आपल्यासोबत ज्ञानेश्वरी आहे, तुकोबारायांची गाथा आहे. ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांमध्ये किंचितसा फरक आहे. आपण ज्ञानोबारायांनी फार कानात सांगितलं, गोड सांगितलं, बाबांनो हे असं नाही, तसं, तसं नाही, असं. आणि तुकोबारायांनी असं कानाखाली लावून सांगितलं, हे असं नाही. इतका किंचितसा फरक आहे ज्ञानोबारायात आणि तुकोबारायात. आणि मी महाराजांचं जर बोलणं ऐकलं ना तसं ऐक ऐकत राहावं असं वाटतं. म्हणजे ज्ञानोबाराय जसं म्हटले, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोलावं. पण आपल्याला चांगलं बोलायला लवकर शब्द सापडत, आपण कसं बोलतो? एक पेशंट चेक करायला डॉक्टर आलते आणि डॉक्टर पेशंटला सांगत होते, जरा चांगलं चुंगलं खात जा, खाण्यापिण्यावर दोन रुपये खर्च करा. बायको बाहेर पळत आली आणि म्हणली, डॉक्टर तुम्हीच सांगा यांना, हे खायला प्यायला पैसे खर्च करत नाही, मग म्हणे असं डॉक्टरच्या मढ्यावर पैसे घालायला. चांगलं बोलायला काय खर्च आहे का मला सांगा बरं. आणि ज्ञानोबरायांची भाषा किती गोड आहे, कुणी कसंही वागो, ज्ञानोबाराय म्हटले जो जे वांछील तो त्याला हो प्राणी जात. मला वाटतं ज्ञानोबाराय तुकोबारायांनी जो विचार आपल्याला दिला त्या विचारांवरती चालता यावं याच्यासाठी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करणारे आपले आमचे मार्गदर्शक आदरणीय उद्धव महाराज यांच्या चरणावर नतमस्तक होता आलं, त्यांनी उभ्या केलेल्या या संकुलाला भेट देता आली आणि तुमच्या सगळ्यांची गाठभेट झाली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. रामकृष्ण हरी.